तर मित्रांनो, लेक्चरला सुरुवात करण्याआधीच माझ्याकडून, माझ्या टीमकडून तुमच्या सगळ्यांचं या दोन हजार सतरा ह्या तुमच्यासाठी ठरणाऱ्या यशाच्या वर्षामध्ये मनापासून स्वागत आहे. ओके, तर मी तुम्हाला काही आज मोटिवेशनल स्पीच देणार नाही आहे. माझ्या या वाक्यांकडं तुम्हाला वाटलं असेल की आता सर काहीतरी मोटिवेशनल स्पीच सुरू करतील, तर तसं बिलकुल माझी इच्छा नाही आहे. मी फक्त जे मला वाटतंय तुमच्याबद्दल, तुम्ही असं असं करावं आणि मी पण त्याच्यासाठी जे प्रयत्न करतोय ते फक्त आज तुमच्यापुढं मांडणार आहे. आणि आपल्याला एक्झामला एक महिन्यापेक्षा कमी वेळ राहिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास तर करायचाच आहे, खूप जास्त अभ्यास करायचा आहे. ओके, तर आता ज्या गोष्टी तुमच्यासोबत दोन हजार सोळामध्ये घडल्या असतील त्या सगळ्या विसरून जा. काही निगेटिव्ह गोष्टी घडल्या असतील, काही अपयश आलं असेल, काही पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या असतील, त्यासुद्धा सगळ्या विसरून जा. कारण आपण आता दोन हजार सतरामध्ये म्हणजे एका नवीन वर्षामध्ये प्रवेश करतोय. इथं फक्त तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीच ठेवायची सोबत, जी आजपासून तुम्ही घ्याल तीच एनर्जी तुमच्यासोबत ठेवा. ओके, जे निगेटिव्ह घडलंय ते सगळं विसरा आयुष्यातून आणि इथून पुढं एक असा संकल्प करा की बस मला दोन हजार सतरामध्येच अधिकारी व्हायचं आहे. ओके, आणि ती इच्छा ठेवा. अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अधिकारी बनायचं आहे हे स्वप्न बघताय की मी I A S होईल किंवा मी M P S C crack करल, मी डी वाय एस पी होईल, मी सी ई ओ होईल, ओके, तर ही जी सगळी स्वप्न आहेत ही फक्त स्वतःबद्दल नका बघू की मी या गाडीतून फिरल, माझ्याकडं हे हे बजेट असेल, माझं मंथली एक्सपेंडिचर हे असेल, मी हे जीन्स घेईल, माझे हे शर्ट्स असतील, हे ब्रँड वापरल, ते ब्रँड, आणि माझ्या घराच्या भोवती मी अशी सिक्युरिटी करल, घराच्या बाहेर अशी पाटी लावल. हे सगळ्या गोष्टी स्वतःबद्दल आपण ज्यावेळेस विचार करतो तिथंच आपण कमकुवत ठरतो आणि निगेटिव्ह ठरतो. ज्यावेळेस थोडा समाजाबद्दल सामाजिक विचार कराल की मी अधिकारी झाल्यानंतर समाजासाठी हे हे करल, समाजामध्ये हे चांगले बदलाव आणल, समाजामध्ये एक पॉ पॉझिटिव्ह एनर्जी देईल, त्यावेळेस तुम्हाला हेच समाजाचं एक किंवा नैसर्गिकच तो रूल आहे की जसा तुम्ही विचार करता दुसऱ्यांसोबत तसं स्वतःसोबत होतं. तर तेच पॉझिटिव्ह दुसऱ्यांसोबत विचार कराल तर नक्कीच स्वतःपर्यंत पण अशीच पॉझिटिव्ह एनर्जी भेटेल. तर असा विचार करा, एक सामाजिक दृष्टिकोनातून विचार करा, जेणेकरून तुम्हाला अधिकारी व्हायला मदत भेटेल. आता मी एक्सटेंड करतोय लेक्चर माझं थोडं, त्याबद्दल मनापासून सॉरी. तुमचा वेळ घेणं हा काय माझा हेतू नाही आहे, बट मला जे वाटतंय की तुम्ही एक संकल्प करावा तो तुम्ही प्लीज नक्की करावा की या वर्षातच दोन हजार सतरामध्येच अधिकारी व्हायचं आहे. ओके, आता या लेक्चरमध्ये मी काय घेणार आहे ह्याच्याबद्दल थोडं तुम्हाला सांगतो की पहिला भाग आहे सेक्शन ए बी सी, तुम्ही काही पण इन्क्लूड करा त्याला. तर पहिल्या भागामध्ये आपण या एक महिन्यापेक्षा जो कमी वेळ राहिला आता एस टी आयसाठी, प्रीसाठी, ओके, तर त्या कमी वेळामध्ये किती चांगल्या पद्धतीनं आणि काय अभ्यास करायचा हे डिस्कस करू.
आणि दुसऱ्या सेक्शनमध्ये मी तुमच्यासाठी या एक महिन्यामध्ये काय करणार आहे हे मी डिस्कस केलेलं आहे. ओके, तर लेक्चर थोडं एक्सटेंडेड असेल तर शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया भेटेल. आणि जे विद्यार्थी वर्किंग आहेत, म्हणजे जे वर्किंग त्यांना वेळ भेटत नाही अभ्यासाला, कमी वेळ भेटतोय, तर त्यांना याच्यातून भरपूर फायदा होईल. आणि जे कंटिन्यू अभ्यास करतायत ते तर हंड्रेड पर्सेंट पास झालेच पाहिजेत. ओके, ही माझी गॅरंटी आहे, फॉलो करा बट त्याला. ओके, आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. आता S T आयसाठी एक महिन्यापेक्षा कमी वेळ राहिला आहे. आता या वेळेमध्ये सर कुठला अभ्यास करायचा हे बऱ्याच जणांनी मला विचारले. तर आता त्याच्यासाठी मी सांगेल की तुम्ही अभ्यास तीन विषयांचा करायचा आहे. तीन विषयांचा म्हणण्यापेक्षा तीन सेक्शन्सचा अभ्यास करायचा आहे. पहिला सेक्शन म्हणजे तुमचा एक कोर सब्जेक्ट. कोर सब्जेक्ट म्हणजेच पॉलिटी आणि इकॉनॉमी ह्याचा अभ्यास करा असं मी स्वतः सजेस्ट करेल. आणि इकॉनॉमी जर करायचं नसेल तर त्याच्या बदल्यात जॉग्रफी करा. ओके, आता आपण बघू पॉलिटीमध्ये, इकॉनॉमीमध्ये आणि जॉग्रफीमध्ये काय काय करायचं आहे. दुसऱ्या सेक्शनमध्ये तुम्हाला करंट अफेअर करायचं आहे. ओके, कारण त्याच्यावरती पस्तीस क्वेश्चन डिपेंड आहेत तुमचे. पस्तीस डायरेक्टली येत नाहीत, वीस डायरेक्टली क्वेश्चन आहेत, म्हणजे वीस डायरेक्ट कोर करंट अफेअर आहे. आणि जे पंधरा क्वेश्चन असतील ते तुमच्या बाकी सब्जेक्टशी रिलेटेड असतील. मी याच्या आधी पण सांगितले ते क्वेश्चन्स कशा टाईपचे असतात ते. ओके, आणि जो तिसरा सेक्शन तुम्हाला करायचा आहे तो सी सॅट करायचा आहे. आता ज्यांचं सी सॅट वीक आहे त्यांनी या तीस दिवसांच्या पिरियडमध्ये, म्हणजे तीस दिवस नाहीतच राहिलेले, बट डेली जर प्रॅक्टिस केली तर त्यांचा सी सॅटसुद्धा कव्हर होईल. आणि सी सॅटमधले सुद्धा मी काही पॉईंट ठरवलेत तेवढेच करायचे आहेत. ओके, तर आता आपण बघू सब्जेक्ट वाईज काय काय करायचं आहे ते. इंडियन पॉलिटी म्हणजेच भारतीय राज्यव्यवस्था. आता याच्यातून तुम्हाला फक्त मोजके असे दोनच टॉपिक करायचे आहेत. पहिला म्हणजे तुम्हाला संविधानाचा इतिहास, संविधानाची निर्मितीचा इतिहास, म्हणजे ज्या कमिटी फॉर्म झाल्या होत्या त्या सगळ्या त्या ते व्यवस्थित त्यांचा अभ्यास करा. त्याबरोबर आपल्या भारतीय संविधानाची जी वैशिष्ट्ये आहेत, ठळक वैशिष्ट्य, तर ते सगळे तुम्ही एकदा करून जा. हे दोन मुद्दे असे आहेत की तुम्हाला मार्क देऊन जातील. ओके, याच्यावरती रिपीटेड क्वेश्चन येत राहतात, त्यामुळे त्या गोष्टी नक्की करा तुम्ही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे Panchayat राज. तर Panchayat राज एकदम हंड्रेड पर्सेंट दोन ते तीन क्वेश्चन त्याच्यावरती फिक्स येतात, त्यामुळे Panchayat राज नक्की करा. ओके, त्याच्या लेक्चर्स मी ऑलरेडी टाकले, ते लेक्चर्स अजून सारखे सारखे बघून जा एक्झामला. ओके, आणि ज्यांनी कोणी डाउनलोड केले असतील त्यांच्यासाठी तर बरंच आहे, ज्यांनी डाउनलोड नाहीत केलेले त्यांनी या आमच्या प्लेलिस्टमध्ये आहेत, तिथून तुम्ही बघू शकता. ओके, तर ते दोन विषय तुम्ही नक्की करा. तर या सब्जेक्टमध्ये बाकी काय करायचं, तर आत्तापर्यंत दोन हजार दहा अकरा बारा हे पूर्ण सोळापर्यंत जे जे क्वेश्चन्स विचारले आहेत पॉलिटीमधले ते फक्त क्वेश्चन्स एकदा बघून जा, तुम्हाला भरपूर मार्क भेटतील.
आता इकॉनॉमीमध्ये काय करायचं, मला बरेच जण रिक्वेस्ट करतायत की सर इकॉनॉमीवरती लेक्चर बनवा. हो, मी त्यांची रिक्वेस्ट पण ऐकली आहे, बऱ्याच वेळा रिप्लाय पण दिलेला आहे आणि मी बनवतोय पण त्याच्यावरती. बट तुम्हीसुद्धा आता जर तुम्हाला इकॉनॉमी तुम्हाला स्वतः करायचं आहे तर तुम्ही एक पहिल्यांदा किरण देसले सरांचं पुस्तक घ्या, भाग एक घ्या. भाग एकमधलं काय काय करायचं आहे ते मी खाली सांगतो आता तुम्हाला. राज राष्ट्रीय उत्पन्न तो एक टॉपिक आहे, तो पूर्ण वाचायचा आहे. त्यानंतर पैसा आणि चलन हा एक टॉपिक, आर बी आय आणि बँकिंग सिस्टीम हा एक टॉपिक करा. तसंच सगळ्यात महत्त्वाचं, त्याला स्टार करा तुम्ही आत्ताच, टॅक्स सिस्टीम, इंडियाची टॅक्स सिस्टीम काय आहे तर ते नक्की वाचून जा. ओके, आता हे चार सब्जेक्ट्स आहेत, त्याच्याबरोबर एक बजेटचं पण बघायचं तुम्हाला, बट आता तेवढा वेळ भेटला तर शेवटी बजेट बघा. जे दोन हजार सोळाचं बजेट आहे ते ब बजेटची जी हिस्ट्री आहे ते पण. ओके, एवढंच टॉपिक करा अर्थशास्त्रामध्ये. आणि लास्ट इयरचे क्वेश्चन्स दोन हजार दहापासूनचे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पैकीच्या पैकी मार्क देतील. आता मी आधीच सांगितलंय, एकतर इकॉनॉमी करा ऑर जॉग्रफी करा, म्हणजेच एकतर अर्थशास्त्र करा किंवा भूगोल करा. आता भूगोलामध्ये सुद्धा ठराविक पॉईंट आहेत. आता इकॉनॉमी जे करायचं म्हणतायत, ज्यांनी ऑलरेडी इकॉनॉमीचं वाचलेलं आहे त्यांच्यासाठी ठीक आहे की ते शून्यापासून नाहीच सुरू करणार, बट ज्यांनी शून्यापासून सुरू करतायत तर इकॉनॉमी न करता मी सांगेल की जॉग्रफी करा. आता जॉग्रफीमधलं पण मग आता थोडा रट्टा मारण्याचा भाग आहे. रट्टा मारायचा म्हणजे पाठ करायचं आहे, तर ते काय काय पाठ करायचं आहे, तर नद्या सगळ्या पाठ करायच्यात, पूर्ण महाराष्ट्रातल्या नद्या, याच्यावरती क्वेश्चन येणार. तर त्यामध्ये ठरलेला क्वेश्चन आहे की कोकणातल्या नद्या, दरवर्षी एक ना एक क्वेश्चन येतो त्याच्यावरती, तर तो पण करा. आणि मातीचे जे प्रकार असतात, ओके, भारतात जे मातीचे प्रकार आहेत आणि महाराष्ट्रात कुठले आढळते हे तुम्ही एक्झामला जायच्या आधी नक्की करा. तर जॉग्रफीमध्ये हे दोन टॉपिक करा आणि तसंच जे दोन हजार दहापासूनचे क्वेश्चन सेटमध्ये क्वेश्चन आलेत ते सगळे जॉग्रफीचे सॉल्व्ह करा, तुम्हाला मार्क बऱ्यापैकी भेटतील याच्यातून. आता चालू घडामोडीमध्ये काय करायचं हे पण मला बऱ्याच जणांनी विचारलं आहे की सर तुम्ही लेक्चर बनवा, बट दोन हजार सोळाच्या चालू घडामोडींचं जर मी लेक्चर बनवायला घेतलं तर मला लेक्चर बनवायलाच दोन महिने निघून जातील. ओके, आणि तोपर्यंत दोन हजार सतरामध्ये आपण दोन महिने पुढे निघून गेलो असेल. तर तसं न करता तुम्हीच करा, त्याच्यातल्या ज्या नियुक्त्या वगैरे आहेत ते तुम्ही करा. आता ते पुस्तकं तुम्हाला वाचायला लागतील, बट नियुक्त्या वगैरे तर करायच्याच आहेत, त्याच्याबरोबर कुठल्या कुठल्या योजना करायच्यात. ओके, त्या योजना चालू घडामोडीमध्ये तुम्ही योजना करायच्यात, महत्त्वाचे व्यक्ती करायचेत, ह्या दोन गोष्टी तरी नक्की करायच्यात. हां, तर आता कुठल्या कुठल्या योजना करायच्यात ते आपण बघूत.
योजनांचे मी चार कॅटेगरी केल्यात. एक गरीब जनतेसाठी, त्यानंतर दुसरं यूथसाठी म्हणजे तरुणांसाठी कुठल्या कुठल्या योजना आहेत, तसं शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी, ह्या चार प्रकारच्या योजना कुठल्या कुठल्या करायच्यात तुम्हाला. तर गरिबांसाठी मी टाकलेत त्यामध्ये की दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय योजना, तर ते करायचे तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची ज्याला स्टार करा, प्रधानमंत्री जनधन योजना ही करायची का, तर ही जगातली सगळ्यात मोठी योजना आहे. World's largest financial inclusion programme आहे हा, त्याच्यामुळं तो हंड्रेड पर्सेंट एखादा क्वेश्चन त्याच्यावरती येईल. तर प्रधानमंत्री जनधन योजना करा. त्यानंतर घरांच्या ज्या योजना आहेत, ज्याचे की लेक्चर मी ऑलरेडी टाकलेत, ओके, आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, त्या करा तुम्ही. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना गॅस रिलेटेड आहे, ते पण करा. मुद्रा बँक योजना ते पण बघून जा, याच्यावरती मी पण ट्राय करेल लेक्चर बनवायचा, ओके. त्यानंतर प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, तर त्या दोन योजना तुम्ही नक्की बघून जा. त्याच्याबरोबरच अटल पेन्शन योजना, तर या सगळ्या योजना आहेत त्या तुम्ही बघा. आता यूथच्या जर म्हणलं, आता ह्या योजनेला जास्त वेळ नाही लागत. तुम्ही एक तास जर सर्च मारला आणि गव्हर्नमेंट साईट्सवरूनच फॉलो करा, तर सर्च कराल तर लगेच तुम्हाला भेटून जाईल. हार्डली तुम्हाला एक योजना वाचायसाठी पंधरा मिनिट लागतील, तर त्या पंधरा मिनिटामध्ये कव्हर करा, ओके. आता यूथसाठी म्हणलं तर डिजिटल इंडिया करा, मेक इन इंडिया, त्यानंतर दीनदयाळ ग्रामीण कौशल्य योजना, तसंच एक महत्त्वाची योजना आहे, आता त्याला मी यूथमध्ये लिहिलेलं आहे बट ती यूथसाठी नाही आहे, तर ते डेव्हलपमेंटसाठी आहे, सेतू भारतम योजना, तर त्याचं लेक्चर ऑलरेडी बनवलं आहे, ते तुम्ही बघा नक्की. त्यानंतर स्वच्छ भारत योजना, skill India, smart cities, standup India आणि ग्रीन ट्रेन कॉरिडॉर हे पर्यावरणाशी रिलेटेड आहे, तर हे नक्की तुम्हाला एक्झाममध्ये याच्यावरती एखादा क्वेश्चन दिसेल, तर या सगळ्या योजना तुम्ही करून जा. शेतकरी आणि महिलांच्या त्या आपण बघूत. तर शेतकऱ्यांच्या मी कॅटेगरीमध्ये टाकलं आहे की सॉईल हेल्थ कार्ड स्कीम जी गव्हर्नमेंटनी लॉन्च केली होती, त्यानंतर किसान विकास पत्र काय असतात, ई नाम काय आहे, याच्यावरती ई नामवरती ऑलरेडी लेक्चर बनवलं आहे मी. त्यानंतर फसल बीमा योजना, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, ती का महत्त्वाची, कारण महाराष्ट्र ही फसल बीमा योजना राबवण्यात देशात एक नंबरचं राज्य बनलं आहे, त्यामुळे याच्यावरती तर क्वेश्चन येणारच. त्यानंतर प्र प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ही सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राला बऱ्यापैकी जास्त प्रमाणात बजेट अलोकेट केलेलं आहे, कारण प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना याचं बजेट पण खूप जास्त आहे, त्याच्यापैकी महाराष्ट्राला पण चांगलाच हिस्सा भेटला आहे, त्यामुळे हे योजना तुम्ही बघून जा. महिलांसाठी विचारलं तर महिलांसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ ह्या योजनेवरती येणार नाही क्वेश्चन, बट ती योजनेमध्ये काय आहे तुम्ही एकदा ते बघून जा. त्यानंतर पहल सहज आणि सुकन्या समृद्धी योजना ह्या तुम्ही नक्की बघून जा. आता ज्या काही अशा योजना आहेत ज्या याच्यातमध्ये मेन्शन नाही आहे या चार कॅटेगरीमध्ये, त्या काही आहेत तर त्या बघू आपण.
तर या चार कॅटेगरीमध्ये नसलेल्या अशा बऱ्याच योजना आहेत ज्या की आता राहिल्यात माझ्याकडून, तर त्या पण तुम्ही एकदा बघा, जेणेकरून तुमचा सगळे मार्क कव्हर होतील करंट अफेअरमधले. तर इंद्रधनुष योजना, त्यानंतर नमामी गंगा प्रोजेक्ट, त्यानंतर स्वदेश दर्शन काय योजना आहे ते पण बघा, हृदय एक योजना आहे, प्रसाद एक योजना आहे ते पण बघा, त्यानंतर नोबेल प्राईज हे पण बघा, कारण हे डिसेंबरमध्येच दिलेले असतात तुमच्या एक्झामच्या जस्ट आधी. आणि याच्यावरती लेक्चर पण बनवलं आहे मी, बऱ्याच जणांनी, जवळजवळ तीन हजार लोकांनी बघितलं आहे ते, तर तुम्ही पण बघा, तुमचा फायदा होईल. त्यानंतर सेतू भारतम योजना पण बघा, दिल्ली पोल्युशनवरती एक लेक्चर आहे एअर पोल्युशनसाठी, तर ते तुम्ही बघा, त्याच्यातून करा अभ्यास. त्यानंतर मनरेगा, ह्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन येईल, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act, तर हे पण स्कीम बघा. आता याच्या व्यतिरिक्त मला नाही वाटत कुठल्या स्कीम्स राहिल्या असतील, आणि जरी राहिल्या असतील तर तसं तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याच्यावरती मग मी पटकन लेक्चर बनवून तुमच्यापर्यंत घेऊन येईल जर ती इम्पॉर्टंट वाटली तर. ओके, आता आपण बाकी सब्जेक्ट्स बघू. हा व्यक्ती हा टॉपिक एक्झामसाठी फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तीन ते चार क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट येतात, मिनिमम दोन तरी क्वेश्चन येतातच. तर व्यक्ती कुठल्या कुठल्या फील्डमधल्या तुम्ही करायच्यात, तर एकतर पॉलिटिकल लीडर्स, त्यानंतर लेखक, कवी आणि स्पोर्ट्स, या चार कॅटेगरीमधले तुम्ही लेख व्यक्ती करून जा एक्झामला जायच्या आधी, कारण याच्यावरती क्वेश्चन येतात. आणि त्या व्यक्तीचं काही बॅकग्राऊंड म्हणजे तो त्याला कुठले कुठले पुरस्कार भेटलेत ते पण तुम्ही एकदा बघून जा, कारण त्याच्यावरती क्वेश्चन येतात. हा सगळ्यात सोपा टॉपिक आहे ज्याला सगळ्यात जास्त घाबरतात, सी सॅट. तर एकदम सोपा टॉपिक आहे, याच्यामध्ये सिलेक्टिव्ह अभ्यास करायचा आहे, जास्त जे येत नाही ते येत नाही, ॲग्री करायचं, स्वतःच्या मनाची समजूत घालायची की मला हा टॉपिक येत नाही तर तो करायचा नाही. मग असे जे येतात पॉईंट ते तरी पक्के करून जायचे. आता कुठले कुठले विषय करायचे त्याच्यामध्ये, तर आकृत्या, आकृत्यांवरती जे मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं पी एस आयचं ज्यावेळेस मी लेक्चर बनवलेलं त्यामध्ये तुम्हाला सांगितले मी आकृत्यांसाठी कुठलं पुस्तक घ्यायचं आहे आणि कुठून अभ्यास करायचा आहे त्याचा. तर आकृत्या करा तुम्ही. वय आणि गुणोत्तर म्हणजे प्रॉब्लेम्स ऑन एजेस ते पण नक्की करा, त्याच्यावरती पण क्वेश्चन येतो. त्यानंतर वेळ म्हणजेच टाईम, स्पीड अँड डिस्टन्स हा पण एक महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावरती पण क्वेश्चन येतात, तो पण करा. ह्याच्यामध्ये ट्रेन्सचे जे प्रॉब्लेम असतात रेल्वेंवरती ते व्यवस्थित करून जा. आणि महत्त्वाचं म्हणजे की टाईम अँड वर्क, वेळ आणि काम, त्याच्यावरती पण एखादा क्वेश्चन येतो की ए हा काम दोन दिवसात करतोय, बी तेच काम चार दिवसात करतोय, तर ए आणि बी किती दिवसांमध्ये मिळून करतील, हे अशा प्रकारचे जे क्वेश्चन आहेत ते त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. तर व्यवस्थित अभ्यास करा त्या गोष्टींचा, डेली प्रॅक्टिस केलं तर काहीसुद्धा अशक्य नाही आहे. नवीन वर्षाची सुरुवात होतीये, हे पण एक गोष्ट ॲड करा त्याच्यामध्ये की स्वतःच्या मनाला ठरवा की कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी हा पहिल्यांदा टाइम टेबल बनवला आहे मी आणि नक्कीच त्याला फॉलो करेलच. तर एक जानेवारी ते दहा जानेवारी आपण इकॉनॉमी करू आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या टर्म्स ज्या आहेत इकॉनॉमिक्समधल्या, तर त्यांच्यावरती जसं की बँकिंग आहे, बजेट सिस्टीम आहे, तर त्याच्यावरती आपण व्यवस्थित डीपमध्ये जाऊ. ओके, आणि त्याच्यासोबत सोबतच आपण करंट अफेअर तर दर आठवड्याला टाकणारच आहोत आणि जे महत्त्वाचे म्हणजे जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्त्वाचे असतील ते सगळ्या घडामोडी आपण बघूत. दहा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत दोन शेड्यूलमध्ये चालेल. तर दहा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी एक म्हणजे की प्रॅक्टिस सेट तुमच्याकडून सॉल्व करून घेईल किंवा मी सॉल्व करेल आणि ते तुम्ही बघत जा आणि त्याच्यातून एक्सप्लेनेशन वगैरे दिलं जाईल. ओके, तर हे प्रत्येक विषयाचा प्रॅक्टिस सेट कमीत कमी दोन लेक्चर तरी, म्हणजे एका सब्जेक्टचे दोन लेक्चर असे दहा पंधरा किंवा दहा वीस क्वेश्चन्स असलेले एक एक लेक्चर आपण बघत जाऊ. आणि वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी ह्याच्यामध्ये आपण महाराष्ट्राचा जॉग्रफी, महाराष्ट्राची जी जॉग्रफी आहे, माती, पर्वतरांगा, नद्या, तर हे सगळे आपण कंप्लीट करू. ओके, तर <laughs> मला आशा आहे की मी हे लेक्चर नक्कीच, हे टाईम शेड्यूल नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न करेलच. तर तुम्ही पण असाच प्रतिसाद देत राहा. लेक्चर आवडलं की त्याला नक्की लाईक करत जा, म्हणजे मला पण एनर्जी भेटत राहते. आणि तुमच्या एनर्जी, तुमच्या या दिलेल्या एनर्जीमुळेच हे सगळं शक्य होतं आहे की मी तुमच्यापर्यंत लेक्चर घेऊन येतो आहे. आणि एक पॉझिटिव्ह गोष्ट अजून एक ठरवा की लेक्चर्स म्हणजे आपण जे ज्ञान घेतो, कुठलाही सोर्स असू द्या, मग तो पी डी एफ असू द्या किंवा कुठलाही, पण आपल्या मित्रासोबत कधी चिटिंग नका करू की मित्राला म्हणजे मित्रापासून चुकवून त्या गोष्टी आपण बघतोय, अभ्यास करतोय, तर हे असं नका करू. कारण म्हणजे मी पण तुमच्यासारख्या फेजमधनं आलेलो आहे की मी पण बघितलेत की माझे मित्र, बट आमचा एक चांगला ग्रुप आहे की जेणेकरून आम्ही म्हणजे सगळे चांगल्या हुद्द्यावरती आहेत, सगळे अधिकारी आहेत. तर त्या ते असंच त्याच्यामुळेच घडलं आहे की आम्ही एक शेअरिंग जे असतं, नॉलेज शेअरिंग, तो भाग आमच्या आयुष्यामध्ये व्यवस्थित पाळलेला आहे. तर तुम्ही पण ते करा, लेक्चर्स तुमच्या मित्रांमध्ये पण शेअर करा. असं नका विचार ठेवू की हे लेक्चर दुसऱ्याला फायदेशीर ठरतील, हां तो आपल्यापेक्षा पुढं जाईल. हे निगेटिव्ह थिंकिंग आहे, त्याच्यामुळं आपण पाठीमागं पण राहू शकतो. ओके, तर हे लेक्चर नक्कीच शेअर करा तुम्ही इथून पुढं. ओके, तर आता या बिझी शेड्यूलसाठी तुम्हाला आणि मला दोघांना पण बेस्ट ऑफ लक आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण एकदम धडाक्याने करू. ओके, तर या लेक्चरमध्ये एवढंच.